धुळे-सुरत महामार्गावर बर्डीपाडा फाट्याजवळ भीषण अपघात, जीवितहानी टळली. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावर ॲपल हॉटेलजवळ असलेल्या बर्डीपाडा फाट्याजवळ काल रात्री कारचा भीषण अपघात झाला. मंगळवारी सहा मे रात्री सुमारे दहा वाजेच्या सुमारास दैवेलहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी एम एच शून्य पाच सी व्ही शून्य एकशे चौदा क्रमांकाची कार चालकाचा ताबा सुटल्याने थेट रस्त्याच्या मधोमध असलेल्या विद्युत खांबाला धडकली. अपघात इतका जोरदार होता की विद्युत खांब तुटून खाली पडला, ज्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाची बाब म्हणजे या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर कार चालक गाडीमध्येच अडकला होता. विसरवाडी येथील काही तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत त्याला बाहेर काढले. कारला रस्त्याच्या कडेला ढकलून वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. धुळे-सुरत महामार्गावर अपघाताचे सत्र पुन्हा सुरू झाल्याने चिंता व्यक्त होत आहे. वाहन चालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.